जत जिल्हा सांगली येथे जत पंचायत समितीच्या वतीने शहीद दिन साजरा, अनेक मान्यवरांची उपस्थिती. जत पंचायत समिती जत येथे शहीद दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू, शहीद सुखदेव यांच्या प्रतिमेस टी व्ही वन मराठीचे जत येथील संपादक माननीय मनोहर पवार यांच्या शुभ हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समिती जतचे सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाप्रसंगी लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेचे जत तालुका अध्यक्ष संतोष गरुड, बांधकाम विभागाचे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक दत्ता खाडे, घरकुल योजनेचे engineer Prashit Chavan, R A Rathod, K B Rathod, Dhanashree Chavan इत्यादी बहुतांश अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्ताविक व सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कॅस्ट्राईफ कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय आर डी कांबळे साहेब यांनी केले. यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.